प्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा, माननीय युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेबांचा जय भवानी, जय भवानी, जय भवानी. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेबांचा. शिवसेना, शिवसेना, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा, माननीय युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेबांचा जय भवानी, जय भवानी.
आज गेल्या दहा दिवसापासून संपूर्ण सोलापूरमध्ये हाहाकार माजलेला आहे. लोकांच्या घरामध्ये पाणी घुसून कमरे इतकं पाणी, अक्कलकोट रोड परिसर, प्रतापनगर, विजापूर रोड, द्वारकाधीश नगर या सगळ्या भागांमध्ये दोनशे छप्पन्न गाळा, इतर सर्व भागामध्ये आज पावसाचं पाणी इतक्या मोठ्या प्रमाणात घुसलेलं आहे की पावसाबरोबर ड्रेनेजचं पाणी सुद्धा या नागरिकांच्या घरामध्ये घुसलेलं आहे आणि कमरे इतक्या पाण्यामध्ये साप, विंचू, काटा निघत आहे. त्यातून पण ते नागरिक कसं राहणार? आणि आज अक्षरशः लोक रस्त्यावर आहेत. जे लोक रस्त्यावर आहेत त्यांना आत जायला जागा नाहीये, ज्यांना पर्यायी जागा महापालिकेकडे उपलब्ध नाहीये, कुठलाही व्यवस्थापन महापालिकेचं नाहीये, तिथं कुठलेही जेसीबी आले नाहीत, कुठले मशीन आले नाहीत, महापालिका पाण्याचा निचरा कुठल्याही पद्धतीने करत नाहीये. दुसरा महत्वाचा विषय आहे की एक दिवस आड पाणी देतो म्हटले, परंतु आता दहा दहा दिवसानंतर हद्दवाढ भागात पाणी येते, पाच दिवसानंतर शहरामध्ये पाणी येते. लोकांनी जगायचं कसं? आज दसरा, दिवाळी सगळे सण महत्वाचे सगळे तोंडावर असताना आज महिलांना पाणी नाहीये, वणवण करताय आमचे सगळे सोलापूरकर पाण्यासाठी. आणि ही परिस्थिती बदलणार आणि एक सोलापूरकरांना एक दिवसाआड पाणी देणार असं सार्वजनिक आरोग्य अभियंता चोबे यांनी सांगितलं होतं, त्याचं काय झालं? आणि या सगळ्या नागरिकांचे प्रश्न आठ दिवसात सुटले पाहिजे यासाठी आम्ही आज आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. आज आयुक्तांनी आमचे सगळ्यांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं आणि अधिकाऱ्यांना सुद्धा त्वरित त्यांनी सूचना दिलेल्या आहेत की हे सगळे प्रश्न आठ दिवसात सुटले पाहिजे. माननीय आयुक्तांना आज आम्ही निवेदन केलेलं आहे, आठ दिवसामध्ये हे प्रश्न सुटले नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल आणि तोपर्यंत आम्ही अधिकाऱ्यांना स्वस्थ बसू देणार नाही जोपर्यंत सोलापूरकरांचे प्रश्न सुटत नाही.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमच्या शिवसेनेच्या उपनेत्या अस्मिताताई गायकवाड आणि सर्व महिला आघाडी आणि शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं आज आयुक्ताला निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये आयुक्तांना एवढं सांगण्यात आलं की सोलापूर महापालिकेच्या ज्या अधिकाऱ्यांनी या दहा दिवसामध्ये ज्या ज्या ठिकाणी घरामध्ये पाणी घेतलंय, रोडवरती पाणी आलंय, ज्या नागरिकांना त्रास होतोय त्याविषयी अजिबात एक सुद्धा अधिकारी गंभीर नाहीये. यांचं आपत्ती व्यवस्थापन गंभीर नाहीये आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना जर नागरिकांनी फोन केला, लोकप्रतिनिधींना फोन केला तर हे उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. मग त्या संदर्भात आज आयुक्त साहेबांबरोबर चर्चा झाली. आयुक्त साहेबांनी आज संबंधित जे अकोलर मॅडम आहेत, परत चौबे साहेब आहेत, त्यांना ताकीद दिलेली आहे, त्यांना फोनवरती सूचना केलेल्या आहेत की चार वाजता तुम्ही त्या त्या परिसरामध्ये जावा आणि ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या तातडीने सुटल्या पाहिजेत. तर आम्ही सुद्धा आज चार वाजता अस्मिताताईंची बैठक होणार आहे. मग त्याच्यानंतर जर नागरिकांचे प्रश्न सुटला नाही, हे शिवसेना पद्धतीनं जो आंदोलन आहे, फक्त आज आम्ही निवेदन दिलेलं आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं एवढा मोठा तीव्र आंदोलन आपण या महापालिकेचं पुढे उभा करू. या महापालिकेचं ऑफिस सुद्धा आम्ही बंद पाडू.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.